नमस्कार, मी वर्षा बसमारे. मुंबई आउटलुकमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया दुपारच्या झटपट घडामोडींवर. मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या सातही जलाशयांमधील पाणीसाठ्यात झपाट्याने वाढ झाली असून यामधील पाच धरणं काठोकाठ भरली आहेत. सातही जलाशयांमधील पाणीसाठा नव्वद टक्क्यांवर पोहोचलाय. धरण क्षेत्रात असाच पाऊस सुरू राहिला तर येत्या काही दिवसात जलाशयांमधील पाणीसाठ्यात वाढ होऊन शंभर टक्क्यांवर पोहोचेल. सातही जलाशयांपैकी पाच जलाशये ओव्हरफ्लो झाली आहेत. आता मुंबईकरांची वर्षभराची पाण्याची चिंता मिटल्यास जमा आहे. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये भारताचं चौथं पदक निश्चित करून देणारी कुस्तीपटू विनेश फोगाट हिला ऑलिम्पिक स्पर्धेतून अपात्र ठरवण्यात आलंय. या मोठ्या निर्णयामागचं कारण म्हणजे पन्नास किलो वजनी गटाच्या सुवर्णपदकाच्या लढतीपूर्वी तिचे वजन जास्त होते, ज्याची अधिकृत घोषणा देखील आता करण्यात आली आहे. कुस्तीपटूचे वजन मर्यादेपेक्षा अंदाजे शंभर ग्राम जास्त आहे, ज्यामुळे तिला अपात्र ठरवण्यात आलंय. स्पर्धेच्या नियमानुसार फोगाट रौप्य पदकासाठीही पात्र होणार नाहीये. पन्नास किलोमध्ये फक्त सुवर्ण पदक आणि कांस्य पदक विजेते असतील. नोबेल पारितोषिक विजेते मोहम्मद युनुस यांची बांगलादेशच्या अंतरिम सरकारच्या प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. बांगलादेशचे राष्ट्रपती शहाबुद्दीन यांच्या प्रेस सचिवांनी मंगळवारी रात्री उशिरा ही माहिती दिली. संसद बरखास्त केल्यानंतर अध्यक्ष शहाबुद्दीन यांनी विद्यार्थी नेत्यांसोबत झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आल्याचं सांगितलंय. या बैठकीला तिन्ही सैन्य दलाचे प्रमुख उपस्थित होते. श्रावण महिन्याला सोमवारपासून सुरुवात झाली असून त्यात तांदूळ डाळीच्या किमतीमध्ये क्विंटल मागे पाचशे रुपयांची घट झाली आहे. त्यामुळे सण उत्सव काळात धान्यांचे दर कोसळल्याने नागरिकांना याचा चांगला दिलासा मिळालाय. मागील काही दिवसांपासून दैनंदिन वस्तूंसोबतच पालेभाज्यांच्या दरात देखील मोठ्या प्रमाणात वाढ झाली होती. यामुळे गृहिणींचे रोजचे बजेट कोलमडले होते. रोजचा दिवस काढणं देखील सर्वसामान्यांना अवघड जात आहे. बांगलादेशातील हिंसाचाराचा कांदा निर्यातीवर मोठा परिणाम झालाय. तीन हजार टन कांदा शंभरहून अधिक ट्रकमध्ये पडून आहे. बांगलादेशच्या बॉर्डरवर कांद्याने भरलेले शंभरहून अधिक ट्रक निर्यातीसाठी उभे आहेत. हा कांदा खराब होण्याची भीती आहे. परिणामी कांदा निर्यातदार व्यापाऱ्यांना साठ ते सत्तर कोटी रुपयांचा फटका बसण्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. स्थानिक बाजारपेठेत कांद्याची आवक कमी असल्याने कांद्याचे दर बाजारभावात स्थिर आहेत.